नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बर, आज आपण पाव, अर्धा आणि पाऊण. मी काय म्हणलं? पाव, अर्धा आणि पाऊण आणि एक पूर्ण कशाला म्हणायचं ते आज आपण शिकणार. आलंय सर्वांच्या लक्षात? लक्ष द्या. आता मी तुमच्या समोर काय काढलंय बघा. पाव, अर्धा, पाऊण, पाऊण आणि पूर्ण. बघा, हे आज आपण शिकणार आहे सर्व. हे काय? वर्तुळ आहे, गोल आहे. कसं आहे? पूर्ण गोल आहे. कसं आहे? आता याच्यात मी एक रेष ओढली, काय झालं? याचे दोन दोन भाग केले. माझ्याकडे एक ऍपल आहे, त्याला मी मधोमध कापलं तर त्या ऍपलचे समान किती भाग झाले? दोन भाग झाले. आपण एका भागाला काय म्हणतोय? अर्धा. आणि इकडच्या अर्ध्या भागाला अर्धा, अर्धाच. अर्धा आणि अर्धा मिळून काय होतो? एक होतो. बरोबर. बघा, याचे दोन भाग झाले. याला म्हणायचं अर्धा. काय म्हणायचं? आणि याला पुन्हा अर्धा. पहिले आपण सुरुवातीला काढला होता पूर्ण. हा कसा होता सांगा? पूर्ण. हा पूर्ण आहे का? पूर्ण आहे का वेदांत? किती भाग केले याचे? दोन. अर्धा अर्धा. मग मला सांगा, हा पूर्ण म्हणजे समजा पूर्ण म्हणजे हा 100 आहे. 100रातले अर्धे अर्धे करा. इकडं 50 झाले आणि इकडे 50 झाले. 50 50 आणि मिळून झाले 100. बर, आता हा झाला अर्धा आणि याच्यातून मी अशी रेष ओढली आणि याच्यातला एक भाग काढून टाकला. हा एक पूर्ण आहे का रे? हा एक पूर्ण आहे का? नाही. एक भाग अर्धा आहे आणि एक अर्ध्यातला अर्धा आहे, आणि म्हणजे पाव पाव भाग आहे. मग हे 1, 2, 3. किती भाग झाले? 3 भाग. म्हणजेच पाऊण. याला काय म्हणायचं? पाऊण म्हणायचं. काय म्हणायचं? पाऊण. काय बोलायचं याला? पाऊण. मग मला सांगा, इथं 50 आहे, इथं 50 आहे, मग इथं काय काय येईल सांगा बरं?
25, 25, 25.
हा, व्हेरी गुड. याच्यात येईल 25, याच्यात येईल 25 आणि यात येईल 25.
25.
किती झाले रे हे सगळे? हा, 75. मग मला सांगा, शंभरातलं 75 म्हणजे 75 हे पाऊण झाले. पाऊणशे. आपण 100ला 100 म्हणतो, बरोबर आहे? मग 75ला पाऊणशे म्हणजे हा पाऊण भाग झाला. आलं लक्षात सर्वांच्या? आता बघा, मग हा याच्यातला हा एकच भाग घेतला, हा किती झाला रे? पाव भाग. किती भाग झाला हा? मग यामध्ये आकडा कोणता येईल?
25.
Very good. यामध्ये काय येईल?
25.
25. आणि याला काय म्हणायचं?
पाव.
पाव भाग म्हणायचं. ए सोमवारी येताना एक पूर्ण पोळी घेऊन यायची, पोळीला तोडायचं नाही. साधी चपाती, हा, पोळी म्हणल्यावर पुरणपोळी आणतात. साधी पोळी घेऊन यायची पूर्ण. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला मी त्याची घडी घालून पाव, पाऊण, अर्धा हे शिकवणार आहे. सर्वांनी पोळी घेऊन यायची, हा? अख्खी, तोडून नाही, तोडायची नाही. हा किती भाग झाला? हा किती भाग झाला? पाव. याला काय म्हणायचं? पाव. याला
पाऊण.
पाऊण. आणि याला अर्धा अर्धा, है ना? तर आता मला सांगा, आता मी इथं फक्त आकृती काढणार, तुम्ही मला सांगायचं काय आहे? पाव. ही आकृती कशाची आहे?
अर्धा.
अर्धा. ही आकृती कशाची आहे?
पाऊण.
आणि ही आकृती कशाची आहे? पूर्ण. मग मला सांगा, मला 125 आकृतीमध्ये दाखवायचं. 100 पूर्ण आणि 25 आकृतीमध्ये दाखवायचं आहे. कसं दाखवायचं? कसं दाखवायचं? 100 म्हणजे पूर्ण झाले. बघा, लक्ष द्या इकडे. हे 100 एक गोल पूर्ण बघा. आणि हे 25 म्हणजे पाव भाग बघा. आणि यालाच काय म्हणतात? 125. काल आपण बघितलं होतं 100 रुपये म्हणजे 100 रुपये आणि वरी 25 रुपये असले की त्याला काय म्हणायचं? 125 रुपये म्हणायचं. काय म्हणायचं? 125. आणि समजा माझ्याकडे 200 रुपये, कोण बोलते का? आणि वरी 25 रुपये, काय म्हणायचं? 225. ज्याचं लक्ष आहे तो सांग. 200 रुपये आणि 25 रुपये किती झाले? 225. माझ्याकडे 500 रुपये आहेत आणि 25 रुपये आहेत, 525. माझ्याकडे 700 रुपये आहेत आणि 25 रुपये आहेत, 725. लक्षात घ्या, एक पूर्ण आणि एक अर्धा असला की त्याला सव्वा म्हणायचं. काय म्हणायचं? सव्वा. आरती उभी राय. माझ्याकडे 400 रुपये आहेत आणि वर 25 रुपये आहेत. तिचं लक्ष नाही, लक्ष नाही, मला माहिती आहे ना, लक्ष नाही. हा, काय म्हणायचं? 425. माझ्याकडे 900 रुपये आहेत आणि 25 रुपये आहेत, 925. आता तुम्हाला सव्वा कळालं का? कळालं ना? बर, आता शिकू आपण साडे. हे झालं सव्वा. काय झालं? सव्वा. आणि याला म्हणतो आपण 125. काय म्हणतो?
125.
125. काय म्हणतो याला? 125. आता शिकणार आहेत आपण साडे. ओके, साडे म्हणजे काय बघा. आता हे लक्षात आलं ना सर्वांच्या? बर, बघा, एक गोल पूर्ण आहे आणि एक अर्धा आहे. याला दीड पण म्हणतात आणि साडे पण म्हणतात. काय म्हणतात? दीड पण म्हणतात, साडे पण. म्हणजे समजा हे 100 आहे आणि हा अर्धा 150. याला काय म्हणतात सांगा? काय म्हणतात? 150. काय म्हणतात याला?
150.
150, 150. आता मला सांगा, याला साडे पण म्हणतात. साडे, लक्षात घ्या. पण आपण शक्यतो 150च म्हणतो. आता साडे पुढं पुढे येते. याला आपण 150 म्हणतो. 125 असेल तर 125, 150 असेल तर 150 आणि 175 असेल तर 175. ते आपण सविस्तर पुढे बघणार आहोत. आता बघा, 250 ला काय म्हणतात सांगा?
250.
हा, 250, 250, 250 असंही चालतं. 250, 250 म्हणण्यापेक्षा 250. आणि यालाच 250 ही म्हणतात आणि याला 250 ही म्हणतात. योगिता, हे खूप महत्वाचं आहे आणि हे मंथनला आहे. एवढं काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा. यालाच काय म्हणतात? 250, 250, 250. लक्षात आलं? 250. आता बघा, 350 याला काय म्हणतात? बघा, याला एक वेगळा शब्द आहे, 150 आणि याला 250. तसं याला वेगळा शब्द आता नाही, याला वेगळा शब्द आता नसणार आहे.
350.
फक्त याला एकच शब्द आहे, कोणता? साडे. पण आपण याला साडे साडे म्हणतो का? म्हणतो का? म्हणू शकतो, पण म्हणत नाही. का तर याला आपण सरळ 150 म्हणतो, याला सरळ बोलीभाषेमध्ये 250 म्हणतो आणि याला 350. प्रेरणा लक्ष दे, समोर बसली पण लक्ष नाही.
300.
350, वा, 350. प्रेरणा उभी राह. याला काय म्हणतात सांग? उभं राह. हा, हे किती आहे नीट बघ. लक्ष आहे ना तुझं? मग किती थांबा, किती वेळ झालं विचारायला मी, लक्ष दे. तिला म्हणत आहे लक्ष दे, दोघी बोलत आहे.
450.
हा, काय म्हणायचं याला?
450.
450. याला काय म्हणायचं?
550.
550. याला काय म्हणायचं?
750.
याला, याला आणि 1050 असल्यावर
750. 1,500.
नाही, 1050 रुपये.
1050 रुपये आहेत वर फक्त. 1500 कवा म्हणतात?
1500.
1500 असल्यावर याला म्हणतात 1500. याला 1050. हा, आणि 1025 असल्यावर 1025, 1025, 1050, लक्षात घ्या.
125.
आणि 1075 असेल तर 1075, म्हणजे 1075 असं जर असेल तर याला काय म्हणतात? 1075. 11 आहे का रे? नाही, ह्याला फक्त एकच पाव कमी, एकच पाव कमी आहे. काहीच लिहून घ्यायचं नाही, फक्त समजून घ्या. लिहायला मी अजिबात हे सांगितलंय का तुम्हाला?
नाही.
पहिले हे समजून घ्या नीट लक्ष देऊन. याला काय म्हणायचं? पावणे. योगिता, लक्ष कुठे आहे? समोर पहा. 1075.
1100.
आता हे समजलं तुम्हाला साडे? बघा, मी उद्या आल्याबरोबर विचारणार आहे 150 म्हणजे किती, 250 म्हणजे किती, 450 म्हणजे किती, तुम्हाला पटकन सांगता आलं. समजलं हे? बर, आता पुढचं पाहुणे. हा, पाहुणे म्हणजे घरी येतात ते पाहुणे का?
नाही.
हा, ते पावणे झाले, पाहुणे, पाहुणे झाले. आता आपल्याला शिकायचं आहे पाहुणे. हा पाहुणे बघा, आपण हे शिकलं, हे शिकलं, आता चाललं पाहुणे. बघा, एक पूर्ण आहे आणि हा पाऊण आहे. एक पूर्ण आहे आणि हा पाऊण आहे.
पाऊण.
कोण सांगेल इथे मी किती संख्या लिहायची? इथे मी काय संख्या लिहिणार सांगा लवकर. हा, सांग नाही ते. हा, व्हेरी गुड. एकट्या नैतिकच लक्ष आहे का बघा. हे झाले 100 आणि हे झाले 75 आणि दोन्ही मिळून झाले 175.
75.
मी सुरुवातीपासून तुम्हाला याची किंमत सांगितलेली आहे. ज्याचं 100% लक्ष फळ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, माझ्या शिकवण्याकडे आहे, त्याला बरोबर लक्षात राहतं. आणि हे काय एकदा लक्षात ठेवलं की मरेपर्यंत विसरणार नाही. बघा, एक पूर्ण म्हणजे 100 आणि हे 75 म्हणजे झाले 175.
175.
मग ह्याला 175 असंही म्हणतात, 175. आणि दुसरी एक पद्धत आहे सांगा, आणखीन एक पद्धत आहे, मगा सांगितलं होतं, यालाच काय म्हणतात? हा, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
1.75.
हा, काय म्हणतात? पाहुणे
1.75.
175. आता हे 200 आहे का रे? मग का म्हणतात बरं?
कारण अर्धा भाग कमी.
अर्धा भाग कमी आहे.
त्याला एक.
हा, दोन पूर्ण व्हायला पाव भाग कमी आहे. लक्ष द्या, मी पुन्हा काय म्हणते, लक्ष दे. दोन पूर्ण व्हायला पाव भाग कमी आहे हा, म्हणून याला 175 म्हणतात.
200.
लक्ष द्या बघा पुन्हा एकदा, आणि हे लक्षात ठेवा. दोन पूर्ण आहेत का? नाही. दोन पूर्ण व्हायला बघा पाव भाग कमी आहे, हा भाग कमी आहे, म्हणून याला पावणे हा शब्द वापरला. काय वापरला?
पावणे.
175. आता मला सांगा बरं, 375 म्हणजे किती? 375. इथं कोण संख्या लिहिली येऊन? इथं येऊन तुम्हाला संख्या लिहायची आहे 375.
Teacher.
ज्याच्या ज्यानं लक्ष दिलं त्याला हे बरोबर येणार.
Teacher. Teacher. Teacher.
चल इथं लिही. व्हेरी गुड, काय वाजवा. बघा 400 कंप्लीट आहे का?
Nine.
नाही. किती भाग कमी आहे? पाव भाग कमी आहे 400ला. मग याची आकृती कशी काढसाल तुम्ही? 375ची आकृती कोण काढून दाखवते?
Teacher.
आकृती कोण काढून दाखवते? पटकन दाखवायचं.
Teacher. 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 Teacher मी.
ईश्वरी समजलं नाही?
टीचर मी.
कस काय?
टीचर मी काढतो.
हा श्रेयश, मी तुला नंतर सांगते.
टीचर मी काढतो.
हा नाही रे, पूर्ण काढा. हे तीन तीन आहेत म्हणून तीन गोल पूर्ण काढायचे. हा, तीन गोल पूर्ण काढा, पूर्ण गोल. असा नाही ना रे, गोल म्हणाली मी, गोल हे. हा हा, या पाऊनची आकृती कशी आहे? अशी. बघा, नीट लक्ष देत नाही तुम्ही, नीट लक्ष द्या. अशी आहे का तू काढलेली आकृती? मग नीट काढ. पहिले प्लसचं चिन्ह काढायचं, अधिकचं चिन्ह काढायचं, हा, आणि त्याचे तीन भाग जोडायचे, गोल जोडायचे. हे असे गोल जोडायचे. इथं हात धर. अरे तुझा हात धर.
अरे हा, हे गोल जोडायचे. पहा बघा, बघा, 3 पूर्ण, 1 2 3, आणि हा भाग पाऊण आहे म्हणून इथं पाऊणची आकृती काढलेली आहे. समजलं तुम्हाला हे?
हो.
375 म्हणजे 400 पूर्ण झालं का? नाही, 400 पूर्ण व्हायला पाव भाग कमी आहे.
कमी आहे.
ही आकृती अशी आहे म्हणजे याच्यात असं आहे, लक्ष द्या. कळालं? आता मी तुम्हाला हे असं संख्या देणार आहे, तुम्ही त्याची आकृती काढायची आहे. बघा, 325 पहिलं सव्वा देते. हा, मला आकृती काढून दाखवा. 1 2 3 4 5 6. चला काढा, आकृत्या काढून दाखवा. काय काढायचं?
आकृत्या.
आकृत्या काढून दाखवा. हे पहा, 300 पूर्ण, 3 गोल पूर्ण. मी एक काढून दाखवते तुम्हाला. आणि हे किती आहे? 25. 25 म्हणजे पाव, पाव भाग काढेल. या पद्धतीने मला या संख्यांच्या पाव, पाऊण, अर्धा हे नीट बघा, ही संख्या नीट लक्ष द्या आणि ही आकृती काढून दाखवा. समजलं सर्वांना? Okay, thank you.